पिंपरी चिंचवडमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचं जगातील सर्वात उंच शिल्प स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण साकारलं जातंय. याची संकल्पना आमदार महेश लांडगे यांची असून या अतिभव्य शिल्पाला ढोल ताशा महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या पुढाकारानं नुकतीच ऐतिहासिक अशी मानवंदना देण्यात आली आणि सर्वत्र म्हणजेच अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या सोहळ्याची चर्चा सुरू झाली आहे. शिवशंभूप्रेमींनी तर हा सोहळा अक्षरशः डोक्यावर घेतलाय. जाणून घेऊया आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जगातील सर्वात उंच स्मारकाबद्दल म्हणजेच स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषणबद्दल. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज अशा केवळ दोन विभूतींच्या भोवती संपूर्ण महाराष्ट्राची जडणघडण आणि सामाजिक स्थित्यंतरं होत असतात. महाराजांचा केवळ उल्लेख जरी कुठल्या ठिकाणी आला तरी प्रत्येक व्यक्तीचा ऊर अभिमानानं भरून येतो. त्यामुळंच शिवशंभूंच्या नावानं घेतलेलं कोणतंही कार्य निश्चितच अजरामर होतं. प्रसिद्ध दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी छावा चित्रपट लोकांच्या समोर आणला. त्यामुळं महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत आणि जगभरात छत्रपती संभाजी महाराजांच्या अतुलनीय शौर्याबाबत, त्यांच्या पराक्रमाबाबत आणि त्यांच्या बलिदानाबाबत चर्चा सुरू झाली. त्यानंतर आता आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं जगातील सर्वात उंच पूर्णाकृती शिल्प म्हणजेच स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण हा सध्या ट्रेंडिंगचा विषय ठरतोय. संभाजी महाराजांचं हे स्मारक ज्यांच्या संकल्पनेतून साकार होतंय ते आमदार महेश लांडगे यांच्या विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष ते भाजपचे हॅट्रिक आमदार हा प्रवास थोडक्यात जाणून घेऊ. 2000 सालच्या दरम्यान युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष म्हणून महेश लांडगे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. त्यानंतर 2002मध्ये महानगरपालिका निवडणूक काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून पुढे 2004मध्ये त्यांनी महानगरपालिका सभागृहामध्ये प्रवेश केला. 2007, 2009 आणि 2012 असे सलग 3 वेळा ते महापालिकेत निवडून आले. तत्पूर्वी 2009 पासूनच विधानसभा निवडणुकीची तयारी त्यांनी केली. 2014मध्ये अपक्ष निवडून आलेल्या महेश लांडगे यांनी लागलीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि भाजपचे सहयोगी सदस्यत्व घेतलं. महापालिकेच्या निवडणूक 2017 पूर्वी महेश लांडगे आणि त्यांच्या समर्थकांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. महापालिकेत भाजपाला सत्ता मिळाली आणि महेश लांडगे यांना विकास कामांचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी खूप मोठा स्कोप मिळाला.
पुढच्या काळात त्यांनी नव्या हिंदुत्वाची मांडणी कशा पद्धतीने पुढे आणली यावर एक नजर टाकूया. महानगरपालिका निवडणुकीत सत्ता आल्यानंतर महेश लांडगे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्याची संकल्पना मांडली. त्यासाठी त्यांनी लागलीच पाठपुरावाही सुरू केला. महानगरपालिका, राज्य शासनाच्या माध्यमातून शंभूसृष्टीसाठी त्यांनी आग्रह धरला. त्याला 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात राजकीय विरोधकांनी खोडा घालण्याचंही काम केलं. त्यानंतर पेटून उठलेल्या महेश लांडगे यांनी पुतळ्याच्या निमित्तानं प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतली. वढू तुळापूर येथील बलिदान स्थळी होणाऱ्या पुण्यतिथी कार्यक्रमासाठी महापालिकेच्या माध्यमातून आर्थिक मदतीची तरतूद करण्यात आली. महाविकास आघाडीची सत्ता 2022मध्ये गेली. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषणच्या कामाला चालना दिली. 2024च्या निवडणुकीत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. महाराष्ट्रात योगींच्या सभा झाल्या, त्यामध्ये महेश लांडगे यांचा भोसरी मतदारसंघ होता. भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी महेश लांडगे यांना हिंदुत्ववादी नेता म्हणून महाराष्ट्रभरात दौरे करण्याची संधी दिली. गोरक्षण, गोसेवा, लव जिहाद, वोट जिहाद, लँड जिहाद आणि धर्मांतरसारख्या मुद्द्यांवर महेश लांडगे प्रखरपणे भूमिका मांडू लागले. कुदळवाडी येथे सुमारे 1000 एकरावर देशातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई झाली. त्यावेळी महेश लांडगे यांच्या नावाची चर्चा भारतभरात झाली, कारण मुस्लिम समाजाच्या द्वेषापोटी ही कारवाई करण्यात आली असा एक प्रकारे नॅरेटिव्ह सेट करण्याचा त्यावेळी प्रयत्न झाला. पण महेश लांडगेंनी विकासाभिमुख हिंदुत्व ही लाईन निश्चित केली. त्यांना जनमानसामध्ये प्रचंड प्रतिसादही मिळत गेला आणि स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषणच्या निमित्तानं नव्या हिंदुत्वाची मांडणी त्यांनी सुरू केली. आता महेश लांडगे सांगतात, हे विकासाभिमुख नवं हिंदुत्व नक्की काय आहे हे जरा समजून घेऊ. विधानसभा असो किंवा जाहीर सभा, महेश लांडगे यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये विशिष्ट धर्माचा, विशिष्ट जातीचा कधीही द्वेष केला नाही. या उलट कोणत्याही जाती धर्मातील कुप्रवृत्ती असो त्या ठेचून काढल्याच पाहिजे अशी प्रखर भूमिका त्यांनी ठेवली. विशेष म्हणजे माझं हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांनुसार, म्हणजेच 18 पगड जाती 12 बलुतेदार यांना सोबत घेणारं हिंदुत्व आहे असा वारंवार दावा त्यांनी केला. केवळ हिंदुत्व नाही तर महाराष्ट्रातील पहिला वेस्ट टू एनर्जी प्रकल्प, देशातील पहिलं जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ, भारतातील पहिलं संविधान भवन, नवीन IT धोरणाप्रमाणे महाराष्ट्रातील पहिला IT प्रकल्प असे अनेक विकासाभिमुख प्रकल्प पिंपरी चिंचवड शहरात त्यांनी राबवले. वास्तविक मॅन ऑफ कमिटमेंट म्हणजेच राजकीय क्षेत्रात केवळ आश्वासनं नाही तर दिलेली आश्वासनं प्रत्यक्षात आणण्याची ताकद आणि जिद्द महेश लांडगे यांनी ठेवली. केवळ धर्मांधता नाही तर चुकीच्या प्रवृत्ती कोणत्याही धर्माच्या असोत त्याला ठेचून काढलं पाहिजे असं प्रखरपणे सांगणारे महेश लांडगे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिप्रेत असलेल्या व्यापक हिंदुत्वाची व्याख्या अधोरेखित केली. त्यामुळेच जनमानसांमध्ये त्यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसतोय. हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करताना हिंदू धर्मातील सर्व जाती एकोप्याने राहिल्या पाहिजेत हे सांगताना सोसायटी फेडरेशन, IT federation याचसोबत पिंपरी चिंचवड शहर जगाच्या नकाशावर शाश्वत विकासाचं मॉडेल म्हणून नावारूपाला आलं पाहिजे अशी भूमिका ते स्वतःच्या कृतीतून खरी करतायत. यालाच महेश लांडगे यांचं विकास कामांच्या भक्कम पायावर उभं राहिलेलं नवं हिंदुत्व म्हणावं लागेल. एकूणच आमदार महेश लांडगे यांच्या विकासाभिमुख नव हिंदुत्वाबद्दल आपल्या काय भूमिका आहेत आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जगातील सर्वात उंच शिल्पाबद्दल, शंभूसृष्टीबद्दल, त्याच्या उभारणीबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन Mahaenews मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.